चला सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मी अतुल गायकवाड, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मित्रांनो आहे बैलपोळा आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याला आज खरं तर आपल्या शेतामध्ये जे वर्षभर आपल्या आपल्या पाळीव प्राणी म्हणजे जो बैल असतो, शेतात राबणारा बैल असतो, बैल असतील तर ती बैलं वर्षभर राबत असतात आणि आज त्यांचा हा सण आहे. आज खरं तर मित्रांनो खेडोपाड्यामध्ये बघायला गेलंच तर बैलं खरेच कमी झालेले आहेत. सगळी शेती जी आहे ती शेती सगळी हे ट्रॅक्टरद्वारे केली जाते. ट्रॅक्टर म्हणजे वेगवेगळे तंत्रज्ञान आपल्याला उपस म्हणजे तयार झालेले आहे आणि त्या तयार झालेल्या तंत्रज्ञानातून शेती केली जाते. बैलांची संख्या जी आहे ती बैलांची संख्या खरोखर कमी होते हे आपल्याला आता दिसते. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आज आहे बैलपोळा. वर्षभर बैलं शेतामध्ये आपल्या राबत असतात आणि राबत असताना त्यांना एक आजचा दिवस हा खूप त्यांचा आनंदाचा क्षण असतो. कारण स कधीच म्हणजे वर्षभर त्यांनी फक्त गवतच खाल्लेलं असतं आणि गवत खाल्ल्यानंतर आज त्यांचा रुबाब एवढा मस्त असतो की आज त्यांना मस्तपैकी आंघोळ घातली जाते, म्हणजे धुतलं जातं. आंघोळ म्हटल्यावर तुम्ही म्हणसाल बैलांना आंघोळ कशी, तर धुतलं जातं आणि धुतल्यानंतर त्यांना सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक कणिक असते, कणिक घोगऱ्या घोगऱ्या तर ते गव्हाच्या ओबडधोबड संध्याकाळी दळलेलं असतं, त्याला गूळ टाकून सकाळी मस्तपैकी बनवलेलं असतं. एक प्रकारची जशी लापसी असते, लापसी तशा प्रकारची लापसी बनवलेली असते आणि आणि ती आज बैलांना खाऊ घातली जाते. त्यांना धुतलं जातं, स्वच्छ केलं जातं, शिंगं रंगवली जातात, शिंगांना बेगडं केले जातात. बेगड बेगड असो म्हणजे त्याला शिंगांना असं रंगवायचं, त्याला बेगड म्हणलं जातं. प्रत्येक भागामध्ये शब्द वेगळा वेगळा आहे. आमच्या भागामध्ये सोलापूर भागात बेगड हा शब्द आहे, त्याच्यामुळे बेगड शब्द वापरला आहे. परत बैलांना वेगवेगळ्या प्रकारचे चित्र डिझाईन त्याच्यावरती काढले जाते. परत त्याच्यावरती रंगीत कपडा म्हणजे एक झुला एक प्रकारचा टाकला जातो आणि असा सण असतो बैलांचा आनंदाचा. आज त्याला कुठल्याही प्रकारचं काम, सगळ्यात महत्त्वाचं की बैलाला आज काम नसतं, आज त्याला आरामच आराम दिलेला असतो. तर मित्रांनो हा असा झाला बैलपोळा. तर तर विषय आहे की बैलपोळा खरंच आज बैलपोळा आहे आणि मी इन्स्टाला सकाळपासून बघतोय, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती वेगळे वेगळे जे ॲप आहेत, सगळ्या रीलच्या ॲप, त्या ॲपवरती बघतोय दिवसभर आज नुसता धिंगाणा चालला आहे. कशाचा की बैलपोळा हा सण वेगळीकडेच राहिला, बैलाचं कोणी दाखवतच नाही. पण चाललंय काय नुसतं माहिती आहे का, फक्त रील चालल्यात, फक्त बायकोचा बैल झाला, बायकोचा बैल, आज तुमचा सण आहे, आज तुमचं असं असं आहे. म्हणजे ह्या ज्या सगळ्या रील चाललेत, ह्या रीलनं काय होते, मी दिवसभर बघतोय की नेमकं बायकोचा बैल झाला, बायकोचा बैल झाला, ह्या ज्या रील चालल्यात सगळ्या, ह्या रील ह्या रील बघून वाटलं एक छोटासा एक ब्लॉगच बनवा. खरंच माणूस बायकोचा बैल का झाला ही सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. तर का नेमका बायकोचा बैल झाला आणि का वेळ माणसावरती ही आली? प्रत्येक गोष्टीत मी ती व्हिडिओ बघतोय, अं, काहीतरी आहे, एक लेडीज येते आणि चला हो तुम्हाला कपडे घ्यायचे आहेत, अमकं करायचे, तमकं करायचे. तो म्हणतो का गं, नाही नाही असं हो, आज तुमचा सण आहे ना. म्हणजे अशा ज्या काही ह्या रील आहेत, ह्या रील परत म्हणजे वेगवेगळ्या ज्यानं त्याने आपापल्या पद्धतीने रील बनवलेत. आणि आज म्हणजे माणसाचा सण आहे, म्हणजे बैलाचा सण लांबच राहिला, माणसाचा सण जणू काय असं एक चित्र आज दिवसभर या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसते. आणि माझ्या ते मनाला थोडंसं बोचलं, म्हणून मी काय केले, एक छोटासा ब्लॉग बनवावं म्हणलं मित्रांनो. खरंच माणूस माणसाचा म्हणजे बायकोचा बैल का झाला ही सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर का झाला असेल माणूस बायकोचा बैल, ही आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, जेव्हा तुमचं लग्न सुरुवातीला जमतं, एकतर लग्न जमानात आणि त्यातनी त्यात जर जमलंच तर तुम्ही काय करताय लग्न जमल्यानंतर, एक लग्न तुमचं चार महिने, पाच महिने, सहा महिने असं लांबणीवर असतं. अं, लग्नाला काही चार महिने पाच महिने टायमिंग असतो. त्या पिरियडमध्ये तुम्ही काय करताय, बायकोचा नंबर घे, ती तुमचा नंबर घेते, फोन नंबर घेते, दोघं एकमेकात चर्चा करतात. आणि तुमच्या चर्चा तर काय नसतात, रोज उठलं की खाल्लं का पिल्लं का जेवलीस का काय करते आणि बोलकी, विषय काहीच नसतो, पण नुसतंच बोलकी हा बोलकी, ह्या बोलकीनं बोलकीनं म्हणण्यानंच सगळा घोटाळा झाला आहे.
有人，
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, विषय कुठलाच नाही, फक्त बोलकी, हां बोलकी, या बोलकीनं फक्त घोळ झाला आहे. आणि नाही तेवढं जेवढं आपल्या मनामध्ये आहे तेवढं बायकोनं सगळं आपलं काढून घेतलेलं असतं आणि तीच पोती बायकोनं ओळखलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की त्याच्यामुळंच घरामध्ये भांडणं, किरकिरी, सगळं बायकोनं आधीच माहीत असतं आपलं गुण, कारण आपण आधीच गुण सगळं सांगितलेलं असतात. त्याच्यामुळे मेन महत्त्वाचं असतं की लग्नाच्या आधी बोलणं हे टाळलं पाहिजे, काही उपयोग नाही त्याचा. आणि त्याच्यामुळेच माणसाला ही परत परत भांडणं होतात. आणि सगळ्या गोष्टी आपण तिला शेअर केलेल्या असतात, त्याच्यामुळे तिला आपल्या गोष्टी सगळ्या माहीत असतात. ही एक महत्त्वाचा मुद्दा झाला. त्याच्यानंतर सुरुवात परत आणखीन होते, जेव्हा लग्न होतं तेव्हा लग्नानंतर आपल्याला वाटतं की आपण बायकोपुढं इम्प्रेशन टाकावं. आणि इम्प्रेशन टाकल्यानंतर आपल्याला वाटतं की तिनं आपल्याला एखादी गोष्ट सांगितली सांगितली की आपल्याला वाटतं आपण ऐकावंच, आणि आपण ती गोष्ट बारीक सारीक असली की ऐकतो, तिला वाटतं नवरा ऐकतो. अरे हे ऐकणं, तिनं सांगणं आणि लगेच आपण ऐकणं, ह्याच्यामुळे घोळ झाला आहे सगळा.
有人，
तिथे तिला वाटतं आपला नवरा ऐकतो बस. आणि काही काहींच्या आई भयानक असतात, त्या भयानक जे आई असतात त्या आई म्हणजे त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं गाईड, त्यांचे गुरुजी, त्यांचे गुरुवरी, सगळं काही त्यांच्या आई असतात.
有人，
सगळ्या गोष्टी सांगणं. काहींच्या आया चांगल्या असतात आणि काहींच्या आया फक्त काम एवढंच, सूचना, बाई असं करू नको, बाई तसं करू नको. आणि ह्या सूचनानं सगळी वाट लागते आयुष्याची, आपली लागते, बायकोची नाही. आणि आपण काय करतो, कामाला जातो, आठ तास काम करतो, दहा तास काम करतो, माघारी येतो, घरी बसतो, निवांत बसतो. घरी आलं की वाटतं बायको थोडीशी किरकिर करते, मग वाटतं बाबा की कुठं तिच्या नादाला लागून आपण गप्प बसतो. आपण गप्प बसलो की तिला वाटतं नवरा गप्प बसलाय, धिंगाणा घालू. आणि ह्याच्यामुळेच घोळ होतोय. आणि आपण ऐकतो ऐकतो मग का मजबुरी असते, कुठं आपण नादी लागावं, आपण समजूतदार असतो म्हणून आपण ऐकतो. आणि तिला वाटतं नवरा ऐकतोय म्हणजे आपला ऐकण्यातला आहे. ह्या गोष्टीमुळे पण सुरुवात जेव्हा तुम्ही लग्न झालं तेव्हा जेव्हा टाळलं असतं ना ह्याच गोष्टी की बाबा आत्ता मी बायकोचं ऐकणार नाही, जर तिला सुरुवातीला दाबात घेतलं असतं तर मित्रांनो ती वेळ आलीच नसती बायकोचा बैल होण्याची. म्हणजे आज ज्या रील चालल्यात पोळा पोळा पोळा, बायकोचा बैल झाला बायकोचा बैल, तर ही वेळ आलीच नसती. तुम्ही बारीक सारीक गोष्टीमुळं, आणि तुम्ही बी लक्षात ठेवायला भवान्यांनो, एक लक्षात ठेवा तुम्ही की माणूस ऐकतो, आपला नवरा ऐकतो, ह्याचा अर्थ त्याच्याकडे कुठली तरी एक मजबुरी असते म्हणून तो ऐकत असतो. तुम्ही लय त्या भानगडीत पडत जाऊ नका की नवरा आपला ऐकतोय ऐकतोय ह्याचा अर्थ असा नाही की तो ऐकतोय म्हणजे तुमचं तुमच्या ऐकण्यात असं नसतो, तो मजबुरी म्हणून गप्प बसत असतो. हे एक लक्षात ठेवा. आणि पोळ्याला ज्यांनी ज्यांनी ह्या रील काढल्यात ना सगळ्या, बैल बैल झाला बैल झाला, त्यांनी पण सुधारा जरा. खरंच माणसं बैल नसतात, त्यांची मजबुरी म्हणून फक्त ते हे करत असतात. एवढं मात्र तुम्ही एक लक्षात ठेवा. चला ब्लॉग वाढत चाललाय, मोठा झालाय, व्हिडिओ आपण इथंच थांबूया. चला बाय.